नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट अ पदांसाठी सरकारी परमनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 19 मे 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, ज्यासाठी 56,200 ते 1,77,500 प्रमाणे तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्रात पशुधन विकास अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट अ संवर्गातील हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे. तब्बल 2795 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी भरल्या जाणार आहे त्याचं संपूर्ण डिटेल तुम्ही या टेबलमार्फत चेक करू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये पात्र अशा उमेदवारांनी 29 एप्रिल 2025 पासून 19 मे 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही 19 मे 2025 तर ऑफलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही 22 मे 2025पर्यंत करू शकणार आहे. कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकणार आहात. या पदांसाठी मित्रांनो 56,100 ते 1,77,000 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या स्केलनुसार पगार, या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे, बेनिफिट्स आहे ते देखील तुम्हाला दिले जाणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये मागासवर्गीय, प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत तर दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून वेटरनरी सायन्स किंवा वेटरनरी सायन्स अँड animal हसबंडरीमधनं तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. प्राप्त झालेल्या अर्जानुसार या ठिकाणी मुलाखत किंवा मुलाखत आणि चाळणी परीक्षा अशा दोन्ही गोष्टी घेतल्या जाणार आहे. हे तुमचे किती अर्ज या ठिकाणी येतात यावरती डिसाईड केलं जाणार आहे. जर अर्ज जास्त आले तर चाळणी परीक्षा आणि मुलाखत या दोन्ही गोष्टी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. मात्र अर्ज कमी आल्यास फक्त मुलाखतीमार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. आता अर्ज करण्यासाठी तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल पूर्ण करायची आहे. जर पहिल्यांदाच तुम्ही वेबसाईटवरती आला असाल तर तुम्हाला तुमची प्रोफाईल निर्माण करायची आहे.
त्यानंतर जे कागदपत्र या ठिकाणी विचारले ते सर्व कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने पेमेंट करून तुम्हाला तुमची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. कोणकोणते कागदपत्र तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे, त्याची साईज किती असली पाहिजे, त्याची संपूर्ण माहिती या टेबलमध्ये तुम्ही बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी अचूक भरायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीच्या संपूर्ण सूचना www.mpsconline.government.in किंवा mpsc.government.in या संकेतस्थळावरून तुम्हाला प्राप्त होणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 394 रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना 294 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये credit card, debit card, net बँकिंगद्वारे तुम्ही पे करू शकणार आहे. तर ऑफलाईन पद्धतीमध्ये चलन तुम्हाला काढून ते चलन तुम्हाला कोणत्याही राष्ट्रीयकृत स्टेट बँकेमध्ये जाऊन भरणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.